मेरे नसीब में तू है कि नहीं, तेरे नसीब में मैं हूँ कि नहीं. हॅलो हॅलो, हाय, कशात? बऱ्याच दिवसांनी आज लाईव्ह घेते. Welcome to my live kitchen आणि बरंच काही. हा हाय. ताई, मला बिन काय बहु कोणीच नाही म्हणून मी भाऊ कोणच नाही कोणीच नाही म्हणून मी युट्यूबवर सर्वांचे व्हिडिओ बघत असते. Thank you स्वामी. नवीन युट्यूबरला काहीतरी टिप्स द्या. नवीन युट्यूबरला काय टिप्स देऊ सांगा. प्रश्न विचारा, मग सांगते. आता भांडे घासून झाले माझे. भांडे वगैरे घासले, कपडे जे होते ते धुतले, वाळत टाकायचे कपडे. बोला, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे लाईव्ह वरती. डेली ब्लॉग कसे करायचे? डेली ब्लॉग कसे करायचे? आपण डेली जे कामं करतो तो शूट करायचे आणि एडिट करून मग एखादा व्हिडिओ बनवायचा. एक सुरुवातीला तुम्ही मिनी ब्लॉग बनवू शकता आणि नंतर नंतर मग वाढवू शकता टायमिंग. हाय, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन किचन.
बिझी आहे थोडीशी, काम चालू आहे ना त्याच्यामुळं. कोमल सचिन ब्लॉग, खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत तुमचे. येतात पण व्ह्यूज येत नाहीत, त्याच्यामुळे थोडेसे कमी कमी व्ह्यूज व्हायला लागले, तुम्हाला माहिती आहे. हम्म, पाहिजे तसे मला पण आता आमचे तर मी शॉर्ट्स व्हिडिओ कमी केले, त्याच्यामुळे माझे पण व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीयेत. शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. हाय शीतल, कविता हाय. हो, सगळ्यांचेच व्ह्यूज डाऊन आहेत सध्या तरी. पण कसं आहे माहितीये का, जर व्ह्यूज आले तर मग उत्साह येतो व्हिडिओ टाकायला आणि नाही आले तर मग असं वाटतं अरे जाऊ दे. पण आपलं जे काम आहे ते करत राहायचं, करत राहायचं. मी पण तसंच करते. खूप हे होतंय, दगदग होते, तुम्हाला माहिती आहे माझे कामाचं असतं, त्याच्यामुळे खूप दगदग होते. जेवण झालं का? नाही नाही, अजून स्वयंपाकच नाही अजून करायचा. मोठे मोठे युट्यूबरला पण हा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय. हा तेच तर. आता मोठे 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 युट्यूबरच तर जाऊ द्या, पण आपण जे छोटे छोटे युट्यूबर आहे त्यांना पण त्यांचं तर काहीच नाही. एखादं पेमेंट जर झालं तर मग त्यांना तरी बरं वाटेल, पण अजून काहीच नाही. कोणाकोणाचे मोनोटाईज पण नाही झाले चॅनल. काय झालं शीतल? काय नाही, सपोर्टची गरज आहे तुमचं सध्याची. तुम्ही तर करता मला सपोर्ट, जे व्हिडिओ माझे बघतात ते तर मला सपोर्ट करतात एक प्रकारे, पण ज्यांच्यापर्यंत व्हिडिओज पोच पोचत नाही तर ते कसे काय करणार ना. त्यासाठी मग म्हटलं की लाईव्ह घ्यावं थोडंसं. हाय शीतल फ्रॉम कोल्हापूर. ये कोल्हापूरला, माझं माहेर नगर आहे. हो का? खूप लांब आहे नगर आणि कोल्हापूर. पण येईन नक्की, बघू कधी होतंय बोलवणं, बघूया नंतर येऊ. रिंकेश हाय. काय चाललंय मग? माझं तर अजून स्वयंपाक पण नाही, आता तेच पाणी वगैरे आलं त्याचंच चाललंय रोजचं, अजून स्वयंपाक नाही. आम्ही नेहमी बघतो व्हिडिओ. Thank you. तुमचे कमेंट असतात आणि छान वाटतं मला, जवळचं कोणतरी आपलं काय चुकलं की सांगता तुम्ही शब्दामध्ये. कधी सपोर्टची गरज असेल तर मला सपोर्ट करता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you. Phone number कशाला लागतोय? कस कशाचा सपोर्ट? कशाचा म्हणजे मी फक्त व्हिडिओ बघा, बाकी दुसरं काय नका करू. पैसे वगैरे मला काय नको आहे, कोणाचा एक रुपया पण नको आपल्याला. पण व्हिडिओ वगैरे जे पोस्ट होत आहेत ते बघा, कमेंट वगैरे करा, बाकी दुसरं काय सपोर्ट. हो, अगोदरचाच आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ छान आहे, thank you.
आई ताई, मला तुमचे व्हिडिओ आणि तुमचं सगळं खूप आवडतं. Thank you, thank you, thank you. झालं का तुमचं जेवण, स्वयंपाक? माझं तर अजून काहीच नाही करायचं. म्हटलं की ह्या टायमाला आपला व्हिडिओ पोस्ट होत असतो, तर म्हटलं एखादं लाईव्ह तरी, व्हिडिओ नाही पण लाईव्ह, कारण सकाळच्याच व्हिडिओला काहीच व्ह्यू नाही, त्याच्यामुळे म्हटलं की व्हिडिओ नको टाकायला, लाईव्ह एखादं घ्यावं. नाही, आम्ही नाही जेवलो अजून, स्वयंपाकच नाही तर काय. अ, तू सगळ्यांना सगळ्यांना फॅमिलीमध्ये धरून चालते, तुझं छान होईल सगळं. Thank you so much. मला तुमच्या आईचं बोलणं खूप आवडतं. हो का? <laughs> प्रमोशनचे पैसे किती घ्यायचे ताई? प्रमोशनचे तुमचे व्ह्यूजनुसार असतात पैसे. तुम्हाला जसे व्ह्यूज येतात, कारण समोरच्याचा पण फायदा झाला पाहिजे आणि आपला पण फायदा झाला पाहिजे, दोघांचे फायदे झाले पाहिजे, त्यानुसार मग व्हिडिओचे प्रमोशनचे रेट असतात. ताई, तुमचं गाव कोणतं? आमचं अहमदनगर आहे, पण अहमदनगर आहे, राहतो आम्ही मुंबईला आणि माहेर बारामती. हाय ताई, मी चॅनलवरून बघते व्हिडिओ खूप. चेन्नई, सॉरी, चेन्नईवरून बघताय का? खूप छान असतात तुमचे व्हिडिओ. Thank you. हाय ताई, कोलॅबरेशनला पण असंच असतं का? हो हो हो, कोलॅबरेशनला पण व्ह्यूजनुसार असतं. व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. नाशिकला बघू आता, आता तरी नाशिकला कोण नाही आपलं, कोल्हापूरला कोण नाही, नाशिकला कोण नाही. येऊन जाऊन फक्त मुंबई, बारामती, जे सासरे कर्जत, तिकडं त्रिकोणी असा प्रवास करायचा. मी अहमदनगरमध्ये आहे. ओके, अहमदनगरचे आहात का तुम्ही? जय भीम, जय भीम. जान्हवी शैला, thanks सांगितल्याबद्दल. बाकीच्यांना विचारलं तर लय भाव खातात. त्यात भाव काय खायचा आहे? <laughs> आपण काय त्यांचे पै आपल्याला काय आपल्या खिशातून पैसे द्यायचात? ताई, मी तुमचे व्हिडिओ तीन वर्षापासून बघते. Thank you. खूप मोठा सपोर्ट आहे तुमचा खरंच. Thank you so much. हा, नाही बोलत. सग काय सहजच विचारलं, राग नको मानू. अ, नाही नाही, राग काय आता. पहिले एकत्र व्हिडिओ यायचे, आता येत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही बोलता, ठीक आहे. स्वाभाविक स्वाभाविक आहे, ते बोलणारच तुम्ही. ताई, तुमचे रेसिपीज मला खूप आवडतात. माझी आई खूप बघते तुमचे व्हिडिओ. अरे वा, thank you. आईला thank you बोला माझ्यातर्फे आणि तुमच्यासाठी पण thank you.
हो का? हॅलो आई, बरे आहेत का? कशात? Thank you, माझे व्हिडिओ बघतात तुम्ही, रेसिपीज आवडीने बघता. Thank you so much. जय भीम बोलते तुम्हाला. जय भीम. समीक्षा गोड आहे खूप. हे बघ समीक्षा.
हा.
तिला जास्त काय व्हिडिओमध्ये नाही दाखवत, थोडंफार कधीतरी. ताई, मी रायगड जिल्ह्यावरून बघते. Hello, thank you Gauri. Preeti ताईला पण नाही का बोलत तुम्ही? अ, नाही, सध्या तरी नाही. फोन वगैरे सगळे बंद आहेत. शीतल, तुझ्या रूमचं झालं का? चालू आहे, चालू आहे. नक्की तुमच्यासोबत ती मी शेअर करणार आहे लवकरच. हॅलो कल्पिता, हॅलो. हम्म, असतं कोण कोण स्वभाव असा. कसं आहे माहिती आहे का, ह्या जगात तर कोणी सगळे एकटेच आलेले आहेत आणि एकटेच जायचंय, पण जे आहे ते हसत खेळत जगलं पाहिजे. ठीक आहे, पण आपल्या जर हसत खेळत स्वभावाचा कोणाला जर राग येत असेल, कोणाला त्रास होत असेल, तर मग ठीक आहे, आपण एकटंच असलेलं बरं, बरोबर ना? हाय शीतल पल्लवी, हाय ज्योतिताई, हाय. हाय ताई, मी तुमचे ब्लॉग रोज बघते. Thank you, thank you so much. बघता व्हिडिओ बघत राहा, असं सपोर्ट करत राहा. हाच व्हिडिओ ह्यासाठीच मी म्हणते सपोर्ट करा आणि आपलं जे लाईव्ह चालू आहे त्याला लाईक करा. चार लाईक आहेत आत्ता सध्या, तर पटापट लाईक करा. हाय ताई, हॅलो हॅलो सगळ्यांना हॅलो. जेवण बनवलं बनवलंस का सिस? नाही अजून. आत्ताच पाणी आलं तर भांडे वगैरे घासले, कपडे जे होते मुलांचे शाळेचे, तर ते मुलं शाळेतून आल्यानंतर आता धुतलेत आणि वाळायला टाकलेत, वाळायला टाकायचेत आणि भांडेच घासून ह्याला लावलेत, अजून करायचे. तू लक्ष नको देऊ, तुझं तू जॉब आणि घर मस्त राहत जा. माहेरचा पण आहे तुला सपोर्ट. हो, माहेरचा भरपूर सपोर्ट आहे मला तसा, भरपूर म्हणजे भरपूर.
लाईव्ह लवकर घेत जा. माझं अजून नक्की नव्हतं माहिती का, मी अचानक मला जसं मला सुचतं ना की आता मला हे हे करायचंय, मी तसं करते. आता कपडे धुता धुता म्हणलं आता व्हिडिओ नाही जाणार आपला, तर आपण लाईव्ह घ्यावं. तर मग लाव लाईव्ह घेतलं. काय भाजी बनवणार आज ना? अ, ह्याची काय बोलतात त्याला, काय बोलतात रे, गोल गोल असतं, गोल गोल, सोयाबीनची सोयाबीनची भाजी बनवणार आहे. हाय ताई. ताई, आपले नगरचे स्पेशल डिशचे रेसिपी शेअर करा करा ताई. कोणतेही नगरची मलाच नाही माहिती नगरचं कोणते. मी नगरची नाही आहे, त्याच्यामुळे मला माहित नाही की नगरचे स्पेशल डिश कोणती आहे. कशी आहेस निशा? मस्त. तुम्ही कशा आहात? हाय ताई, हाय. जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं, जेवण करायचंय. जुबा पे लागा लागले इश्क का. जेवण बनवायचंय, जेवायचंय, भरपूर अजून बाकी आहे. अजून काहीच नाही झालंय. हे आपल्याला ना, मला ना एक सारखे सारखे मेसेज येत असतात, तुम्हाला एवढे एवढे पैसे इकडून ट्रान्सफर झाले, तेवढे पैसे तिकडून आले, पीएमनी एवढे एवढे पैसे दिले. आत्ताच मेसेज आला की सत्तर हजार रुपये तुम्हाला ट्रान्सफर झालेले आहेत. अरे काय हे? आणि त्याच्यावरती आपण बघायला गेलो ना, लगेचच काहीतरी फ्रॉड वगैरे हे असतात, लोक असतात. लिंक वगैरे टच केले की गेले आपले पैसे, असं असतं. त्याच्यामुळे मी ना दुर्लक्ष करते. एक दोन वेळा तर म्हटलं तुम्हालाच घ्या ते पैसे, मला काही नको. एक दोनदा फोन आलेले. हम्म it's mine. मला तुमचा स्वभाव खूप आवडतो. Thank you. Fake असतात ते, नको. हा, नाही नाही, बघतच नाही मी अजिबात, उघडत सुद्धा नाही, अजिबात नाही. हाय ताई, कशी आहेस? जेवलीस का? नाही, मी बरी आहे. तुम्ही कशा आहात? निकिता शिंदे. जेवण नाही झालं अजून, अं, स्वयंपाकच बनवायचा अजून. आमच्याकडं लेट जेवण करतात ना, त्याच्यामुळे मग लेट स्वयंपाक वगैरे सगळं लेट. गाव कोणतं आहे तुमचं? अं, आमचं गाव अहमदनगर. तुमचं गाव कोणतं आहे? हम्म, छान आहे मी. मी नाशिकचा. ओके. तिथेच राहते जवळच, पनवेलच्या जवळ.
मी नगरमध्ये राहते, पण सध्या पनवेलमध्ये आहे. हो का? समीक्षाला माझा हाय करा. समीक्षा आता बाहेर गेली खेळायला, म्हणजे इथेच आहे जवळ. आहे, दरवाजा लावलाय. वेजापूर, ओके. कुठे येते वेजापूर? माझं असं आहे ना, मला जास्त ते हे पण नाही माहिती गावांची नावं काय काय. चला आता स्वयंपाक करायचंय. बिग बॉस बघायचं मला. मी बिग बॉस बघते माहितीय. मग आता सासूबाई गेल्या तर वेदांचं कसं करता मॅनेज? अ कसं आहे माहिती आहे का वेदांचं आता अ मी पण घरीच आहे ना आता सध्या. अ, एक बुधवारपासून मी घरीच आहे. तर बुधवारी मी हाफ डे घेतला होता, म्हणजे हाफ डेला सोडलं होतं तिला घरी, त्या मुलीला. तिला बरं नाही त्याच्यामुळे तिला हाफ डेला सोडलं होतं घरी आणि त्याच्यानंतर मी घरीच आहे. तिचं बरं नाही तोपर्यंत आणि त्याच्यामुळं मग काय प्रॉब्लेम नाही येते मी आहे म्हणून. मग अक्का पण असतात इथं, अक्का पण आहेत ना माझ्याकडे. तर त्याच्यामुळे अक्का असल्यावरती म्हणजे घरी कोण एखादा माणूस असलं ना तर मग मुलांचं टेन्शन नाही. तर मुलं स्वतःची स्वतःच जातात, असं काय त्यांचं हे नाही. पण घरी एखादा माणूस पाहिजे त्याच्यामुळे, बाकी दुसरं काहीच नाही. मुलांना माझ्या सगळं त्यांचं म्हणजे सगळं करतात स्वतःची स्वतः. फक्त त्यांच्यापाशी कोणतरी एखादा माणूस पाहिजे एवढंच, बाकी काहीच नाही गरज का कशाचीच. मला तुमची समू खूप आवडते ताई आणि तू घर घे, आम्ही नक्की येणार. हो हो, नक्की नक्की. जवळच्या लोकांना नक्की बोलवेल मी. काय काम करतात तुम्ही? मी स्कूलमध्ये आहे ॲज अ शॉड शॅडो टीचर. जेवला का? नाही, जेवण करायचं अजून नाही केलं. हो, समजूतदार आहेत आणि मी त्यांना लहानपणापासूनच सवय लावलेली की नाही, हे तुमचं तुम्ही स्वतःची स्वतः करायचं ह्या ह्या गोष्टी आणि ते शिकले मग. कारण मला माहित होतं की कधी पण म्हणजे मी असा विचार आत्तापुरता विचार नाही करत, पुढचा पण विचार करते. कधी समजा कधी काहीही होतं, काही पण होऊ शकतं आणि समजा माझंच काय झालं तर मग माझ्या पोरांचं स्वतःची स्वतः तरी यायला पाहिजे. त्याच्यामुळे मग मी त्यांना ना माझ्यावरूनच मी आपण दुसऱ्याचे वे हे बघतो, अ दुसऱ्यांची परिस्थिती बघते, अरे लहान मुलं आहेत त्यांना आई आई गेली, असं झालं तसं झालं. तर ते बघून मला असं एवढं हे होतं ना की नाही, आपल्या पोरांना आपण जरी आता क- कोणाचं कधी काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं मी ना माझं माझ्या पोरांचं, समजा मी गावाला जरी जाणं झालं माझं किंवा आता झालं किंवा काही पण होतंय, तर मग तेव्हा त्यांच्या मुलां म्हणजे माझ्या मुलांच स्वतःची स्वतः तरी त्यांना आलं पाहिजे. त्यां दुसऱ्यांवरती डिपेंड नाही राहायला पाहिजे. एवढं मी त्यांना करते. करा तुम्ही एवढं तुमचं तुम्ही. समीक्षाला पण आता भात येतो करायला, पिवळा भात येतो करायला, भा ह्याची बटाट्याची चटणी, बटाट्याची भाजी पण येते बनवायला तिला, चहा वगैरे, मॅगी म्हणजे उपाशी नाही राहू शकत एवढं तरी करतात मुलं. वेदांत पण माझा तसा चहा येतो, मॅगी येते, स्वतः स्वतः करतो. आता एवढा आहे तोपर्यंत गॅस वगैरे पेटवतात सगळं व्यवस्थित. समीक्षा म कपडे व म्हणजे कपडे नाही पण लादी वगैरे पुसू लागते. मी नसले तरी लादी पुसते, मी असले तरी पुसते. आणि भांडे वगैरे असेल तर ती घासते, घास म्हणले की घासते. झाडू वगैरे एवढं तरी करते. म्हणजे मी जरी नसले तरी घरात स्वच्छता वगैरे असते. एवढं बाकी दुसरं तर काय, लहानपणापासूनच सवय लावायची की पोरांना तुमचं तुम्ही करा, आलं पाहिजे. हो, खरंच सगळं यायला हवं. हो, आता म्हणजे कसं की कोणावरती डिपेंड नाही राहायला पाहिजे. माहित नाही पुढचा दिव उद्याचा दिवस कसा येईल ते माहित नाही. त्याच्यामुळे हे सगळं. हाय मधुरा, माधुर मधुरा. हम्म, तेच तर. त्याच्यामुळे मला सगळेजण म्हणतात चांगले चांगले लावलेत. आमच्या आई त्या पण बोलतात. आईच म्हणतात की नको पोरीला कशाला आत्ताच कामाला, पण समजा आलं पाहिजे ना. कोणता दिवस कधी कसा येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे मग करा. ते मला नावं ठेवतात उलटं की कशाला एवढंसं लहान असतानाच त्यांना सांगते किंवा वेदांत मुलगी आहे का त्याला सांगते एवढं करायला. पण नाही, आता सध्या कसं आहे, मुलगा आणि मुलगी काय राहिलेलं नाही. आणि मुलं जरी त्यांच्या फ्युचरमध्ये समजा एकटं जर राहावं लागलं तर त्याचं त्याला करायला पाहिजे ना, त्याचं त्याचं यायला पाहिजे. आणि आता सध्या आम्ही अ, आम्हीच व्हिडिओ काढतो की सासूबाईंनी असं नाही शिकवलं, तसं नाही शिकवलं. पुढे जाऊन माझी सून येईल, तिने नको म्हणायला की तुम्ही तुझ्या तुझ्या मम्मीने तुला काय शिकवलं, ह्या माझ्या सासूबाईंनी मुलांना हेच नाही शिकवलं, असं तसं. त्याच्यामुळे आपण आपल्याला जे पाहिजे, आपल्याला जो नवरा पाहिजे असतो तोच आपला, त्याचेच गुण जे पाहिजेत ना ते आपल्या मुलामध्ये आत्ताच उतरवा ना. बरोबर. म्हणजे कोण बोलायला कोणी हे हे नाही करणार की तुझ्या मम्मीने तुला काय शिकवलं. जसं आता आम्ही सध्या बोलतो, काय हो तुमच्या मम्मीने का तुम्हाला काय शिकवलं की नाही? त्यासाठी आताच नको बाबा, सुनेचं बोलणं नाही खायचं मला. तुझं बरोबर आहे, दोघांना पण यायला हवं. हो, तेच तर.
चला मग काय, आता स्वयंपाक वगैरे करते, स्वयंपाक करायचा आहे. तुमचं झालं का जेवण? बाकी काही लोकांचं तर जेवण चालू असेल आता, गावाकडं तर जेवण होतं ह्या टायमाला है ना, ह्या वेळेला जेवण होत असतं. आमच्याकडे स्वयंपाक नाही अजून. बाकी काय अजून मग? सपोर्ट करा, तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट मला हाच पाहिजे तुमचा, दुसरा काय नाही. व्हिडिओ बघा, कमेंट करा, आवडलं तर सांगा, नाही आवडलं तरी पण सांगा, आज हे हे आवडलं नाही, हे हे असं तसं सांगत चला. म्हणजे तशा पद्धतीने म्हणजे कोणत्या अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला पाहिजे, बघायला आवडतील माझ्या ह्याच्यामध्ये, हे पण सांगत चला. म्हणजे मला तशा पद्धतीने व्हिडिओ करायला आयडिया येईल एक प्रकारे. आता कसं झालं माहिती आहे का, मी जॉबवरती जाते आणि घरी माझ्याकडे चार तास मोबाईल नसतो. आल्यानंतर मग थोडंसं आराम वगैरे करायचा आणि नंतर पाच सहा वाजले की मग रोजचं रुटीन. त्याच्यामुळे मोबाईल माझा कमी झाला आहे. त्याच्यामुळे दुसऱ्यांचे फक्त माझे माझे व्हिडिओ मी टाकते, दुसऱ्यांचे व्हिडिओ मला बघणंच होत नाही आहे आणि त्याच्यामुळे आयडिया येत नाही की आपण काय करायला पाहिजे आता, असं झालं. त्याच्यामुळे तुम्ही सांगा मला काय करायला पाहिजे मी काय नाही. आयडिया देत चला कमेंटमध्ये, ठीक आहे. तर आता चला, कोण बोलत नाहीये तर चला आपण निघूया. ठीक आहे. आता अर्धा तास होत आला आपला व्हिडिओ, आपला लाईव्ह चालू आहे, तेवीस मिनिटं झालेत. बाकी सगळे बरे आहेत ना? आपण ठेवूया उद्या पण लाईव्ह ठेवूया. उद्या रविवार आहे, संध्याकाळच्या टायमाला लाईव्ह घेत जाऊया थोडंसं कधीतरी. ज ज्या दिवशी व्हिडिओ नसेल त्या दिवशी लाईव्ह ठेवूया, ठीक आहे. पण आता सध्याला चलो बाय, टेक केअर. छान वाटलं हो, मला पण छान वाटलं सगळ्यांना भेटून, बोलून आणि गप्पा मारून थोड्याशा मन मोकळं होतं थोडंसं गप्पा मारल्यामुळे. आता सध्याला एकटीच घरात असते, मुलं असतात पण त्यांच्याशी काय बोलणार, एवढं नाही बोलतायत, त्यांचं त्यांचं चाललेलं असतं, त्याच्यामुळे मग छान वाटतं असं बोलून. तर चला बाय बाय, काळजी घ्या, तुमची घ्या, तुमच्या मुलांची घ्या. आता माझ्या वेदांतला स सर्दी खोकला झाला तर अजून जायनाच आहे, काय घराचे उपाय करावं तेच कळाना. काढा देते पण त्याने पण होई नाही काय. औषधं दवाखान्यात जाऊन आले, वाफा घेऊन झाल्या, औषधं संपले, पण तरी पण काय होत नाही. घरचं काय ते दूध देते मी हळद टाकून कधी कधी, तरी पण नाही होत त्याने. काय होतंय, खोकला आणि सर्दी येतेच आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा की काय पाजू. मी काढा देते पण अजून काय म्हणावा तसा नाही झाला बरा. तर चला bye bye, thank you for watching, thank you for coming, bye bye, take care. कुठे जाऊ? अरे जायचंय आता योगिता ताई. चला आता हाय हॅलो करूया आणि मग जाऊया, ठीक आहे.
कशा आहात ताई, योगिता ताई? आता जायचंच आहे तुम्हाला. तर चला, बाय.